टाकले.
हं.
खरंच उगले महाराजांना आधी पैसे दिले तेव्हा कीर्तन केले तिथं पहिलं.
उगले महाराज आपले आपले सहा याच्यात येतात ते.
हो, त्याचं त्यांनी मारते हो.
हो.
आपण खरं बोलतो बाबा कुठं.
म्हणजे आई महाराज लोकांना याच्यासाठी म्हणल्या की तुम्हाला सर्व संत दिसतात
म्हणजे का
हा,
आणि माझे गरीब चोखोबा दिसत नाही का?
दिसत नाही का?
हा दिसत नाही.
मग तुम्हीच कीर्तन तुम्ही करा आणि कीर्तनाची फी घेण्याऐवजी तुम्हीच त्या सप्ताहाला सुरू करण्यासाठी मला मदत करा.
तुम्हीच 10,000 द्या.
हा, आणि जर सप्ताह सुरू होत नसला, झाला नाही, तर ते पैसे तुम्हाला परत देण्यात जाईल.
नाही झालं तर परत ये.
असं करता करता प्रत्येक वारकऱ्यांना, प्रत्येक टाळकऱ्यांना, माळकऱ्यांना, सर्वांना विनवणी करत प्रत्येकजण देत गेला आणि त्या सप्ताहाची सुरुवात तुमच्याकडून पुढं घडत घडत गेली.
हा, साऱ्या मिटिंग घेतल्या. तर दादा पण ऐका ना तुम्ही, मग मला तिथून पुढं बी येईन पुन्हा साक्षात्कार द्या.
हं.
ते म्हणले काय करता येत नाही तुला.
हं. हं.
अरे काय तू करावं का बाबा, समाजाच्या पुढं बाई लक्ष्मी काय करीन.
समाजाचं बळ पाहिजे ना आपल्या मागं.
हा, यायच्या गावात गेले तर कीर्तन घे, सप्ताह करायचा नाही म्हणे, ते पैसे आमच्याजवळ द्या म्हणे.
हं. कोण म्हणे?
तुमच्या पंच कमिटीची झाली पा,
हा, ते बरोबर बरोबर.
हां, हां, हां.
हां
आमच्याजवळ द्या आम्ही करतो सप्ताह. म्हणलं मग तुमच्याजवळ द्यायचं नाही, मला वाटून द्यायचं.
हां. हं. ज्याचा होता त्याचा.
हां
हा, पण हे ते चाटे भाऊ नाहीत का ते,
हां.
हं.
आणि तोताराम नागरे, हा
हं, हं.
शेषराव चाटे, तोताराम नागरे, हरिचंद खराडे,
नागरे, हे हे ह्या साऱ्यानं काय केलं दादा, हां तुमचे हरिश्चंद्र भाऊ हे तो
हरिचंद जाधव. हां
हं, हं.
सारेजण जमले. मग कुठं गणपतीच्या पाठीवर आले.
हं.
तुमच्या गावात मिटिंग पण घेऊ दिली नाही म्हणे, बाई तुम्हाला पैसे मागते तुम्ही देऊन टाकसाल.
हां हां
हं.
तिथं मिटिंग घेतली फाट्यावर.
हां हां.
आणि मग एक जवळ खेडला मिटिंग झाली, एक शिंदगावला झाली, एक तुमच्या गावाला झाली, एक दगडवाडी, अशा चार पाच मिटिंग घेतल्या दादा.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि मग सप्ताह सुरुवात केली बरं का.
हं, हं.
आपण त्या हरसिंग भाऊंचे काय माझ्या तोंडावर नाही, त्या शस्त्रासाठी भाऊने नाही लय मरमर केली बरं का दादा.
पण त्यांना ते गालबोट लावलं त्यांनी.
ते काय केलं असेल मला पुढचं,
नाही, बघा, समाजामध्ये कोणी चांगलं काम करत असताना त्याला गालबोट लावायचा प्रयत्न करत असतो.
बस हे प्रयत्नच या लोकांचे आणि बंद पाडायचं.
हा, कसं असतं, दोन्ही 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 बाजू असतात त्याच्यामध्ये.
पण त्यानं लय
एक चांगली बाजू असते आणि एक नाव ठेवणारी बाजू असते.
वाईट आहे.
दादा ते पंक्ती बांधू लागले, पैसा जमा करू लागले.
असं.
हं.
त्या निळी जागा एक दिवस उपाशी माझ्या गावात आली माझ्या घरी.
हं. हं.
3 वाजून गेलती, त्या भाकरी नव्हत्या.
हं. हं, हं.
बाई म्हणे आता मग बोला तुम्ही आम्हाला भाकरी द्या म्हणे. दादा 3 वाजता कोण घरी?
<laughs> हं.
मी साऱ्या गावात हिंडले, कोणाच्या घरी कुठं आणल्या, कोणाच्या घरी एक एक भाकर असन, कोणाच्या घरी चटणी असन, हे असे सारे जमा केले आणि मंदिरावर खाऊ घातल्यावर जाते.
हं. <laughs> हां, हां.
आता माझ्या तोंडावर आहेत का बाबा ते?
आणि नाही, नाही.
नाही माझ्या परिस्थिती.
जे सत्य आहे ते सांगताय आपण.
पण त्या काही का ना, पण त्यानं उभं केलं.
हं.
आणि माझ्या मनाची समाधानी केली. मला दिसलं ते.
पण ती चालू ठेवायला पाहिजे होती, या लोकांनी विघ्न आणलेच.
नाही दादा, मग तरी पण ते चालू ठेवत होती.
हं,
पण तुमचं गाव काय करायचा, हिरवळ कोणी ऐकायला यायचं नाही.
हं. आणि खायला सर्व
आणि दिवस मारला की लगेच सारं गाव उलटायचं बाई.
खायला.
महाराज ऐकत हो.
मग आता हे लोक करता करा, तिथं काही करायचे नाही.
हा, नाही नाही नाही, खायला आधी.
आणि मग करू करू.
आज आता आज अवस्था अशी, 14 जानेवारीला शासन एवढा पैसा देते,
हा हा.
हां.
देत.
फक्त खायला येते, पण करू लागायला कोणीच नाही.
खायला करा. कोणी नाही करू लागलं.
मग हे कदर नाही पाहता, नाही तर चालू असं.
कदर नाही.
आणि आता तरी पण महिला मंडळाचा त्यानं अजून मोडत नाही.
चालू आहे, चालू आहे.
महिला मंडळाचा काय कसं का व्हायना, पण त्यानं मोडा नाही असं.
2-3 दिवस करतात ते. हा, करतात.
मग असं मग मला आता इथं टक्कर घ्या वाटते. मी इकडे इकडं बसते तिकडं, मला बोलावं नाही वाटत. मला जायचं ना तर मी तिथं मरण कुठं ते चोखोबा तिथं मरण, असं असं निश्चय झाला मला. तुम्ही करसान तर करा, नका करू, पण मी हाड का व्हायना पण ते टाकते.
तुमच्या लक्षात आली का भावना?
हो.
भावना तळमळ मी
भावना लक्षात घ्या तुम्ही आता.
तळमळ
मायची म्हणजे
आणि
बाबा, मला चोखासाठी मी परमार्थ करीत नाही, लोकेस्थानासाठी करीत नाही. माझ्या चोखोबा कुठं तरी काय चांगलं.
अहो, आता हे संमेलन काय म्हटलं आपण की संत चोखोबाचं संमेलन आहे. आणि काल हे लोकांनी एवढं भाषण केलं की एकाने चोखोबाचं नाव नसे घेतलं, बाकीच्याच चालवलं त्यांनी.
हो हो. हां. नाही, हे हे म्हणजे हे सर्वसाधारण साहित्य संमेलन झालं.
ऐका ऐका, आता हे कसं आहे,
हा हा.
इथं बोलता येत नाही आपल्याला.
काय कविता लिहिल्या ती आमच्या कविता काय?
बघा बघा, एक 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 दम धरा. आपण जे बोलतो ते प्रसारमाध्यमातून बाहेर जातं.
हां, ऐका ना. हं, हं.
आता हे जे संत साहित्य संमेलन आहे, कमीत कमी यांनी पाऊल तर उचललं.
हा, त्यांनी दुसरं
चोखोबांचे एक विचारधारा, चोखोबाचं साहित्य. आता तुमच्याकडं चोखोबाचं साहित्य, यांच्याकडं चोखोबाचं साहित्य, यांच्याकडं चोखोबाचं साहित्य, ज्याला ज्याला जे जसं जसं विचार मांडता येईल त्यांनी अलग अलग समाजामधून अलग अलग लोक बोलवले.
ते पुढं आणा.
बरोबर.
हा हा.
त्यांनी जैन धर्म, आता बघा एक जीव आला म्हणजे जात धर्म आले.
प्रत्येक धर्म सांगितलं.
आता जैन धर्माच्या त्या ताईंनी किती सुंदर बोलल्या होत्या. आता हे पाठीमागचं कसं असतं, सर्व सारखं नसतं म्हणून काही विरंगुळा मनोरंजन म्हणून असतंय,
नाही नाही.
नाही, आणि आपलं माहीत असलं.
पण वेळेअभावी मोठमोठाले श्रोते
ते पण सांभाळून घ्यावं लागते ना.
सुद्धा असं असं म्हणजे आता त्यांनी असं ठरवलं की जैन धर्माचे आल्या, ख्रिश्चनचे पण आले, हिंदू धर्माचे आले, उद्या मुस्लिमचेही, म्हणजे सर्व धर्मांचं सार.
हा, मुस्लिमही आले. आले ना.
आता राम रहीम एक हे आपण नुसतं म्हणतो, पण ते अनुभवून देणं की नाही सर्व यांनी, नाही तर हे जर ज्यावेळेस सर्व येतील, हे सर्वांचं साहित्य एकत्रीकरण आणि या एकत्रीकरणातून मग एक काहीतरी फरमान निघत असतं, एक मार्ग निघतच असतो.
चांगला मार्ग निघल.
या प्रत्येक साहित्य संमेलन आता यांनी सांगितलं, काल भांडत होते ते की तुम्ही अध्यक्ष आहे, पण आमचं संतांचं साहित्य तुम्ही पुस्तकामध्ये का घेत नाही?
चांगला. हं.
काढून टाकलं म्हणजे
शालेय पुस्तकामध्ये बाई जसं मी म्हणतो रामकृष्ण हरी हे मी तर म्हणतो आता जसं भारताची प्रतिज्ञा आहे, अगोदर समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व लिहून ठेवलेली राज्यघटना, ठीक आहे.
आपले हे भांडले ना, अध्यक्ष भांडले, आले पाटील भांडले ना. घटना.
मग त्याप्रमाणे सर्व लोकांना जाती एक प्रतिज्ञा, प्रत्येक आता लोकांना प्रश्न पडेल की मग प्रत्येक अलग अलग धर्माच्या प्रतिज्ञा टाकायच्या का, असं पण हे होईल ना. म्हणजे इथं आता कसं आहे, लोकशाही आहे, लोकशाहीच्या पद्धतीने मतदान होतं आणि मतदान झाल्यानंतर जे 4 लोक 10 लोक शिल्लक बोलतील त्याप्रमाणे तिथं घटना पारित होती. पण बदल होणं गरजेचं आहे. संतांचे विचार पुस्तकात येणं हे खूप
आवश्यक आहे. पहिले होते.
हा, पहिले होते ना, पहिले होते ना,
महत्त्वाचं आहे. आता जे सर्वां
हा, पहिले इतिहास पहिले
पहिले होते ना.
देवकळी
अच्छा,
हा,
इतिहास.
संत कळी
पहिले चौथीच्या पुस्तकापर्यंत सर्व संत साहित्य होतं, ते सर्व गायब करायला लागली.
बाय बाय.
झालेच आहे करायचं.
होतं ना. आता तुकाराम महाराजाचे अभंग होते, सर्व होतं नाही.
हां,
तुकाराम महाराजाचे बहिणाबाईचे.
कविता कविता पण तुमच्या म्हणजे एवढ्या होत्या की खूप खूप सुंदर कविता पहिले व्हायच्या.
कविता होत्या, हा, कविताच्या रूपानं होती ना ते. हा.
बाबा मी जे सांगते, मी लहानपणापासून लगे खूप लहान लहान तेव्हापासून मी दगडा दगड मांडून देव देव करीत होती.
हा, म्हणजे एक संस्कार होते,
पोरीमध्ये खेळत नव्हती. मला ते देवाचा आवड होता. मी कावऱ्याला गेली तर टोपलं उघडं घालून भजन करीत होते.
संस्कार होते.
पोरी गावऱ्या यायच्याच होत्या. मी निघले घराला की रिकामं टोपलं, मग पोरीला म्हणा मा गौऱ्या दे मै माय मला मारीन.
<laughs>
मग त्यानं मला टोपलं भरून द्यावं असं तेव्हापासून. तर बाबा माझं सारा अनुभवाचं कार्य बरं का. मी कोणाच्या मागे लागले नाही, मला शिक्षण नाही. देवाला हट्ट केला, देवानं मला शिक्षण दिलं. माझ्या गावात मूर्ती नाही कशाची. मी देवाला हट्ट केला आणि 7 दिवस अन्न घेतलं नाही. मी आलं आमच्या गुरु महाराजांना म्हणलं, लोक म्हणे आपण जेवतो नाही, बाई जेवत काऊन नाही.
हम्म.
मी तरवाट्याच्या भाजीची पानं तोडायचे आणि कोण्या बाईच्या तव्यावर टाकायचे आणि मीठ टाकून खायचे आणि भजन करीत चालायचे मी रस्त्यानं माऊलीच्या सावळीवर. मग माझे गुरु महाराज म्हणले, बाबा तिच्यावर हट्ट आहे, ती म्हणती जर मला 5 फुटाची एवढी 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 मूर्ती घेऊन द्या आणि 5 फुटाचंच मातीच का होईना पण मंदिर रचून द्या, मग मी येते माझ्या जन्मभूमीमध्ये, मी कोण्या महाराजासंग जाणार आहे, अशी मी माझ्या गुरु महाराजाला म्हणले.
हम्म.
मी आता पळसखेडला येत नाही. मग ते बाबाला धाक पाडा, मी नाही तर नाही होते बाबा. मग गुरु महाराज म्हणले, गावचे लोक म्हणते महाराज संग गेली आणि ह्या टाकली कोण. मग ते बाबाला ते जेवण करीनात माझ्याबरोबर. मग हे 4 माणसं सोनशी वर्गडीचे होते संघ, ते म्हणले ही बाई काऊन जेवत नाही बाबा. आणि बाबा ती बाईचं असं ही प्रतिज्ञा आहे की मी असं करून द्या सांगतो, मी येते नाही येत नाही.
हम्म.
दादा 14 आण्याचा सदरा घेतला होता आमच्या महाराजानं आईचा फलटणमध्ये खाटला होता गुरु महाराजानं. तेव्हा पैशाची लय नाही पुरवती बाबा.
मग पंढरपुरात आलं, म्हणे बाबा त्या बाईच्या तोंडावर दूध वाळलं नाही, पण तिचा संकल्प किती मोठा आहे. पैसा नाही ना, ती संकल्प मोठा आहे पण पैसा मोठा नाही ना. त्या लोकांनी दादा 400 रुपये केले वर्गणी. मला दुकानात नेलं. आता सध्या माझी मूर्ती पाच तर बसलीच. मला त्यानं किती रुपये, 400 रुपयाची का 500 रुपयाची ती मूर्ती घेऊन दिली, मांडवी दिली. मग काही मोठं झालं, मग मी तिथून जेवण करायला सुरुवात केली. 3 वर्षे गावामध्ये एका बाबाच्या मांडवी ठेवली. ते काही बांधून लोक मला मंदिर कोण बांधले?
नाही.
पण मसन्या म्हणत होते आमच्या गावाच्या खालतून.
मसन वाटता.
मसन्या म्हणतात नसते मसन्या. एक बाई मरून पडली तर गवसली नाही तिथं.
हा, म्हणून मसण्या.
इतक्या जाळ्याचं मशीन. मग ते 3 वर्ष झालं, मी रडू लागले पुन्हा. म्हणलं अण्णा आता हे कसं करा? मग हे मा वंजारी म्हणे इकून बांधा, शिंदे म्हणे इकून बांधा. मी आरबळले जागीच.
हा, त्यांच्या भांडणात.
हा, मग त्याने काय केलं बाबा, तिथं कुदळ टाकली.
वादात. हं.
मला 5 फुटाचं मंदिर बांधायचं होतं. किती?
5 फूट.
5 फुटाचं. मग आम्ही रातचे जाऊन ते मसण्यामध्ये कुदळ टाकली.
हं.
बया बयाला जमिवलं मी आणि पया खंदून घेतला आणि हाबराटाची वर्गणी करून तुळजापूरचे मिस्त्री बनवून मातीमध्ये मंदिर बांधलो.
हं. हं. हं, हं.
आमच्या गावातलं एक पोरं काय म्हणलं, त्या लिंबाच्या झाडाला लागला पाहिजे हात.
है ना?
तिथं लोरण्या तीनदा तिथलोर गेलं आणि तिथलं खाली पडलं.
हो.
मातीनं.
माती.
मग ते कसं जाईल ते उतर.
हा.
मातीचं म्हणल्यावर काय आता?
हा.
मातीचं बांधलं बाबा मंदिर मस्त. मग तिथं मी भजन करताय आणि मग मग घरात मन मन लागाना. मग तिथं भजन करता देवाजवळ. मी भजन करता करता देवाला मी म्हणायचं, देवा तुला काय नाही येत रे? हा, एका पाय उभी राहिले एक रातभर, मग तुला काय येत नाही? अरे या पुरुषाची घडी पुढे करता येते देवा, तू देव आहेस ना. देवा तुला एका क्षणामध्ये काय करता तू देव नाही ना, मी कशी देव म्हणेन तुला? अशी भांडायची बाबा मी.
जनाबाईवानी.
हं, हं.
खरंच भांडले बाबा मी.
जनाबाईवानी.
पण आता तुम्ही माझ्या मग मी जेवून पाहतो मी आता.
जनाबाई सारखी भांडत होत.
पडन बरं का?
उत्तम नरदेई नारळ, उत्तम नरदेई नारळ, धुवून काढा खळमळ, नका करू त्याची राळ, त्याच्यात भराभर मजळ.
त्या पाच
जाईन सत्य की जाईन नात, नाही भरवासा परवडी. तोडा मायाची बेडी, गड्यांनो घ्या तुम्ही गुरगुडी, गड्यांनो घ्या तुम्ही गुरगुडी.
तर आता का नाही बाबा 5 मंदिरं झाली तर.
52 किलचा रोखल्या, 52 किलचा रोखल्या, ठाई ठाई बसावल्या, कडी जडीत नाही भरवासा परवडी. तोडा मायाची बेडी, गड्यांनो घ्या तुम्ही गुरगुडी. तम तम तमाखू भरून शांती चिलम घेऊन तमतम तमाखू भरून त्याच्यावर इंगूळ ठेवून मारा एक सुरका सोमवार तारखा उतरून जावा पहिल्या थोडी. गड्यांनो घ्या तुम्ही गुरगुडी, तोडा मायाची बेडी, गड्यांनो घ्या तुम्ही गुरगुडी.
आता
तो 52 किलचा काय?
गुरगुडी म्हणजे
52 किलचा.
हा म्हणजे
अहो याच्यातच असते ना त्या 52 किलचा.
52 किलोचा म्हणजे 52 मातृका आहे त्या.
बाबा
36 12
मग
हम्म हम्म हम्म.
खडी आणि 16 व्यंजने मिळून 52 मातृका, त्याला 52 बीर म्हणते.
स्वर व्यंजन.
तमाखू खायला काय तुम्ही?
स्वर शब्द नाही नाही कसं होत असते ते तुम्हाला ते नंतर
दात हलत बोलताना दात.
स्वर व्यंजन.
समजेल.
नाही नाही, तुम्ही आता ह्या अभंगातून गुरगुडी मांडली. गुरगुडी म्हणजे माझ्या माहितीनुसार अभंगानुसार एक चिलम, तमाखू, पाणी, म्हणजे राजस्थानमध्ये एक आहे ते
ते चिलम टाईप होते. हा, तीच
हा, ती
पुरईसारखं
तीच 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 तीच
ओढायची. हा,
की त्या
तीच.
नशा नशा करायचं.
याच्यामध्ये इकडून तमाखू करते, नशा करण्यासाठी इकडून पेटवते
हा, तीच.
हा
आणि इकडून असं पाण्यातून ओढते
हा हा
हा.
आणि तो आ परमानंद.
हा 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 तेच तेच येते.
नाही नाही नाही, आहे ते.
म्हणजे बघा, म्हणजे
हो, आहे ते.
ते बाबा काय म्हणते नाही
गायनाचे एवढे आपल्या छंदे तसंच येते.
नाही.
म्हणजे त्याच्यात बी सुद्धा लोक आनंद घेण्यासाठी काय काय प्रयोग करतात.
श्वास श्वास.
आता ते मोठा श्वास घ्यायचा आणि एक सुरका त्या गुरगुडीतून ओढला आ की जगातील सर्वात मोठा परमानंद.
हम्म हम्म. हा
आता कोणाला मोठा श्वास घेतला आणि त्या श्वासातून चिंतन लागलं, आतमध्ये कलर बदलायला लागले, त्याला त्याचा आनंद आहे प्रत्येकाला.
हा.
आता गुरगुडीतून मग तुम्ही ते बाकीचं पुढचं सांगा.
उपमा दिली त्यांनी, उपमा दिली,
हा, तर गुरगुडीचा
हा, उपमा दिली. हा
उपमा दिली गुरगुडीची.
असंख्य सांगायचा विषय असा की असंख्य योगी निजला आहे वडपात्र निद्रा केली,
हम्म
हा,
धुमधुमकार गोष्ट पहिली.
हम्म
धुमधुमकार गोष्ट पहिली जी निर्माण केली ती, त्या धुमधुमकार म्हणजे शब्द.
हम्म
हा, आणि ध्वनी, त्या ध्वनीमध्ये शब्द म्हणजे 12 खडी 36 आणि 16 व्यंजने, याला 52 मात्रका म्हणतात.
हम्म हम्म हम्म.
आणि
बरं का,
स्वर आणि व्यंजन हे दोन्ही मिळून 52.
ज्या दिवशी ही सृष्टी निर्माण करायची, मग काय चांगलं ते तुकोबारायाचं बोल नाही ते. अरे पहिले कोठेच नव्हते काही,
हम्म.
पहिले कुठेच नव्हते काही.
चंद्र सूर्य तारा नाही,
हम्म. ते
नाही
अवघे शून्यच होते पायी आणि कानोबा तेरे तेरे ते.
अभंगच तो. हम्म हम्म
मग त्या शून्यातून निर्माण करायचं नाही.
हम्म हम्म.
तुम्हाला चांगलं ना की इच्छा व्हावी, मग देवाला एकले ना कंटाळे म्हणून केली निर्माण 14ही भवने.
विश्व. हम्म हम्म. अभंगच आहे त्यांचा तो.
म्हणजे एकल्याला कर्मे ना त्याला ते ओंकारातून तिथं शून्य होतं ना,
हा
हम्म.
मग त्या शून्यातून ओंकार अक्षर निर्माण झालं ना
हा,
पहिलं पहिला स्वर पहिला हा
पहिलं, तिथ्यावरच ही सृष्टीचा खेळ चालू आहे.
निर्मिती. हम्म
ते का सोपं थोडं आहे का सृष्टी निर्माण करणं?
कसं आहे ते?
मग त्या त्या एकलेना कंठ म्हणून केले निर्माण 14ही भवने, देवाला एकल्याला कर्मेना.
हम्म हम्म
मग मी इतकं निर्माण केलं पण मला जाणणारा कोणीच नाही ना.
हां, हे महत्वाचं आहे.
मग या काळ्या डोक्याचा माणूस एक निर्माण केला आणि त्याच्यामध्ये निज ज्ञान भरले
<chuckles> हं, हं, हं. हं.
आणि त्याला हात पाय सारा इंद्रिय देऊन सनी आणि तो उभा केला.
हं.
कारण तुम्ही पहा ना, पंचभूताचा पशुचा पंचभूताचा देह, तुमचा आमचा बी म्हणजे जितकं जी जीवन असेल त्याच्यात पंचमहाभूत आहेत.
हो.
पण प्रत्येकाला ज्ञान आहे काय? पंढरपूरला बैलाची दिंडी का म्हशीची दिंडी गेली का?
नाही गेली.
नाही.
माणसाची जीव.
कुठं मिटिंग भरली का? कुठं प्रवचन झालं का? म्हशीनं केलं का गायीनं केलं?
नाही, नाही.
काय नाही ना.
नाही.
म्हणून पशु काय पाप पुण्य हे जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती. काय एक पशु काय पाप पुण्य हे जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती.
भोगी.
काय एक उपजाता मरती, काही बैर होती अंध पांगुळमुखी.
हं. त्यांची अवस्था आहे.
अशा देवा ह्या साऱ्या अवस्था निर्माण केल्या आणि ह्या अवस्थेतून एक पुतळा हा निर्माण केला. मला जाणणारा, मला ओळखणारा, माझी प्रगती जिकडे तिकडे करणारा.
मानव देव, मानव. हं.
म्हणून हे ज्ञानी पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच प्राण, पाच विषय, पाच अंतकरण, पाच कोस, हे असं मिळून सनी हे साहित्य निर्माण केले.
हं. हं. हं.
तुम्हाला
पाचा पाचा 25 झाले बाबा हे.
नाही, नाही, आणखी ते.
हां पाच, हा पाच
हा 25 पाचशे.
मग आहे ना.
ऐका,
25चे पुन्हा.
मग.
हां.
ऐका ना, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच झाले.
त्याच्या पुढे पुढे.
आणि पाचापासून पुढं 25 कसे झाले की पाच अंतकरण, हो, मन बुद्धी चित्त अहंकार, आहे
हं.
हां हां.
का नाही?
पाच प्राण,
पाच प्राण, हां हां हां, पाच ज्ञानेंद्रिय सांगले नाही, पाच कर्मेंद्रिय 25 आहे, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि पाच विषय किती झाले?
पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि पाच विषय. हं. पाच विषय. हे 25.
पाचा पाचा 25 आणि 25चे पुढं विस्तार सांगते
हो. हां, हां.
अहो ज्ञानेंद्रिय म्हणजे हां
थांबा थांबा थांबा, ऐका आता. 25च्या पुढं.
पुढं. हां, पाच जलाची, पाच तेजाची, पाच वायूचे आणि पाच पृथ्वीचे आणि पाच आकाशाचे.
हं, हं. हां, म्हणजे कोणाकोणाचे ते सांगायला लागले. हां, आकाशाचे. हं, हं.
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश.
आकाश तेज. हां बरोबर.
आहे का?
हे
चलन वलन धावन प्रसरण
ते ते स्थूल देहाचं, स्थूल देहाचं.
निरशून्यापासून अहो निरशून्यापासून ऐका ऐका,
सूक्ष्म
हां आता हां सांगा.
हे पहिलं सूक्ष्म देह सांगितलं ना तुम्ही आम्हाला, आता स्थूल देहाचं.
हां.
निरशून्यापासून आकाश तत्व झालं, आकाशापोटी वायवाला बळ आलं, वायवान उत्पन्न केला अग्नी लाल, त्या अग्नीपासून आपतत्व निघालं, आपाच्या पोटी वृद्ध रूप धावताल, पुढे तत्वाचा परिवार ऐकाल.
हं.
लक्षण सांगतो आता एका एकाच, सत्पुत्र सोडू नको घर सत्वाच.
तर मूळ असं आहे, ज्यावेळेला भगवंताला करमत नव्हतं, अविद्येला निर्माण करून त्रिगुण उपजविले, ब्रह्मांडाभर खेळ खेळून द्वैत द्वैत भरले, द्वैताचा निपात करण्या अवतार धरता तुम्ही, हीन दीन मती मंद सेवेला चुकलो हो आम्ही.
काय करायचं माझं ना?
शांती सागरा नाव शोभते पूर्ण कृपाधारी, ही ते तुझे असे जगतात हिंडती नर नारी, पूर्ण प्रेमाला प्रेम देऊन तारले स्वामी, हीन दीन मती मंद सेवेला चुकलो हो आम्ही. किंवा आई तुम्ही म्हणले शेटबुवाशे कोणी सांगा माझ्या गुरु माऊलीला, कधी भेट देशी तुझिया दासाला. कामक्रोध हे शत्रू मोठे येती धावोनी, परमार्थाच्या वाटे जाता करतात हानी, बळे धरून नेती ओढून 84च्या वाटेला, कुणी सांगा माझ्या गुरु माऊलीला. आलो जेथून नेई तेथे दावी मूळ स्वरूपाला, कोणी सांगा माझ्या गुरु माऊली. विषय असा आहे, शब्दाचा भ्रम पहिले 52 मातृका सांगितलं, ते म्हातारीने म्हणलं त्याच्यात जे गुरगुड, तर 52 मातृकेमध्ये शब्द हे अमर आहे.
हम्म.
तिथला चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नवे नवे चंद्र सूर्य जे सर्व काही पंचतत्व आहे, या ध्वनीमुळं त्यांना जन्म आहे आणि राहणं आहे. ते नष्ट होतील एक वेळ, शब्द नाही तर शब्द ही अमर स्थिती आहे.
नाही.
शब्द
अमर आहे,
अक्षर अक्षर नाव आहे त्याचं.
अमर स्थिती आहे ना.
अमर आहे आत्मा तुझा, तुला झाला भ्रम,
आपलं सांगतो का ह्यो फॉर्म
शब्द
सद्गुरूचे पाय तवा कळण वर्म.
थोडासा याच्यात का? हा हा,
सद्गुरूचे पाय धर तेव्हा कळलं.
मला तुमचा लिहून घेणं आहे ना.
म्हणून
शब्द अभावसा
एक विज्ञानाची गोष्ट सांगतो.
हा विज्ञान
विज्ञान की पहिल्यांदा TV नव्हता.
हा.
आता महाभारताचं युद्ध चाललं,
हम्म, हम्म.
हा
युद्ध चाललं कुरुक्षेत्रामध्ये, आणि इथं धृतराष्ट्र राजा
हो.
सांगतोय.
नाही, संजय संजय
विचारतो संजयाला
संजय सांगतात.
संजय
की संजया
संजय सांगतात.
काय चाललं रे?
तिथं काय चाललंय. आता तिथलचं जसं तसंच चित्र संजय इथं
असं सांगितलं.
उभं करतो, उभं करतो.
सांगत होता, उभं करत होता. म्हणजे त्याच्यामध्ये कोणाची बाजू नाही, कोणाचा पक्षपात नाही, काही नाही.
हम्म,
म्हणजे ते जसं तसंच आहे. तेच म्हणजे पोस्टमन सारखं काम, पण जसं ते डायरेक्ट लाईव्ह टेलिकास्ट तिथून इथं करत होता, त्याच प्रकारे त्या संजयाच्याच धर्तीवर टीव्हीचा जन्म झाला.
हम्म, हम्म.
सगळी कशा झाली ज्ञानबाळाची वही ज्ञानेश्वरी
हा हा हा. त्याला दिव्य दृष्टी दिली आपले हे केले ना, क्रिया गेले होते ना ते
हा,
शेगडीची.
ज्ञान व्यासानं.
म्हणजे त्या दिव्य दृष्टीचा आहे की जे समजा आज तुम्ही आम्ही जे बोलून राहिलो ही आध्यात्मिक चर्चा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही आध्यात्मिक चर्चा एकदा आपल्या आपल्या तोंडातून मुखातून निघलं म्हणजे ते झाकलं नाही, म्हणजे ते तुम्ही माया ब्रह्म उघडं केलंय आणि हे बाहेर प्रगट होत असतं.
हां हां. हम्म, हम्म, हम्म,
काही ज्या गुरुच्या खुणा असतात त्या गुरुच्या खुणा लपवून तुम्ही समजा जर तुम्हाला नाम दिलेलं आहे, जे चिंतन दिलेलं आहे त्याचा तुम्ही उल्लेख करत नसता, पण त्याच्या अवतीभोवती तू ते आहे, मी आहे, ब्रह्म सोम, म्हणजे ह्या ज्या गोष्टी कसं जसं उत्पत्ती
हम्म,
हा.
झाली या सर्व गोष्टीचं एक कोड्यानं तुम्हाला दिलेलं आहे. पण हा शोध घेता घेता जसं त्यावेळेस कुरुक्षेत्रावर जे घडलं होतं म्हणजे ते चित्रण झालं की नाही, याचा बी शोध विज्ञानानं घेतला की हे खरं आहे का खोटं आहे.
मनाचा शोध घेतला यानं विज्ञान मनाचा, की तुमचं मन
हा
तुम्ही
काय बोलतं, तुमच्या मनात काय आलं होतं.
हा ते हा
तुम्हाला रात्री आता सांगितलं जाग्या जाग्याच्या मग नुसतं रामाच्या सीतेच्या मनात आलं तर लक्ष्मणानं जाणलं.
हा हा. हम्म,
हो, तर
हम्म. की यांच्या मनात काहीतरी आहे.
लक्ष्मणाने हावभाव प्रकट केले, रडणं सुरू केलं.
हा. हम्म, हम्म,
रडणं सुरू केल्यावर मग म्हणू लागले रामचंद्र प्रभू, काय रे बाबा तुला जर वनवास आम्हाला मातृआज्ञेनं झाला, तुला काही वनवासात जायची परवा म्हणजे हे झाला नाही, आणि मग तू आला आमच्या सगळं, तुला दुःख वाटतं तर तू वापस जाऊ शकतो,
हम्म. तुला नव्हता येईल, तू का आला? तू कशासाठी जाऊ शकतो.
हा
वापस जाऊ शकतो, मग काहून एवढा आक्रोश करतो?
ते म्हणे त्यासाठी नाही.
त्याने बाबा म्हणे, बाबा बाबा त्याच्यासाठी नाही, मी त्याच्यासाठी नाही रडत नाही, मग कशासाठी?
<laughs> तुमच्या तुमच्या मनात काय आलंय त्याच्यासाठी रडणं आहे मला.
तुमच्या मनात काय आलं म्हणे, याच्यासाठी मला रडणं आहे. मग
लक्षात आलं?
म्हणजे त्यांच्या मनात ते काम.
हा त्याच्या मनात हे काला लक्ष्मण आपल्यावर पाळती ठेवा करता तर नाही आला, आम्हाला वनवासात
हा नाही. हा
अरे बापरे,
पाठवून समाधान आहे,
हा. <laughs> कुठे?
आमच्यावर पाळती ठेवा करताच का नाही आला, कारण आम्ही वनवासात राहून याच्यावर काही आक्रमण करतो का काही विशेष बंड करतो, हा मागचा प्लॅन राजाचा, म्हणून तो आमच्यासोबत नाही आला.
हा. हं, हं. हा आले त्यांच्या डोक्यात.
असं काही जे विचार आले सीतेच्या, सीते अगोदर सीतेचे आले, सीतेचे येते नाही बरोबर प्रभू रामाचे आले, रामाच्या आल्यावर लक्ष्मणानं जाणलं की याच्या मनात आलंय, त्याला लक्ष्मण म्हणते.
हं. रामाचे आले.
जो लक्ष आलक्ष लावून लक्ष हृदयी निजानंद भरला, आत्मस्वरूपी लीन झाला, तो लक्ष तो राम ती सीता.
हम्म, हम्म.
याचा आईच
वा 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 वा.
लक्ष्मण लक्ष्मण
हा
याच्या असंच राम आहे.
नाव हेच आहे. आलं का लक्षात?
हृदय रामा यावत राम आहे,
देहावरच राम आहे का?
साहेब तुम्ही आता दिल्या.
राम रमतो तो राम, कर्तव्यात येतो तो कृष्ण.
हा, म्हणजे त्यांची व्याख्या केल्या त्यांनी.
बिलकुल. जसं ज्ञानदेव सोपानदेव, हो ज्ञान निवृत्ती ज्ञान हो सोपान आणि मग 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 मग
आता तुमचं हम्म. हा हा. ते नावही तसेच तसे.
पद्धतीने आलेले आहे.
मग मुक्त.
मुक्ताबाई.
हा, मुक्ताबाई.
मुक्तता केव्हा मिळेल?
तर आता विषय आपला पुढे बाजूला राहिला तिथला उलटा सांगायचं ना, कारण मग हा विषय झाला.
हां.
पण त्या ठिकाणी जे आश्रमावर गेले आणि आश्रमावर गेल्यावर या होऊन फुटका येणं चालू होतं.
पाय दुखायला लागले.
हा हा हा.
तर मग त्या ऋषी महाराजांनी सांगितलं की गुरु महाराजांनी की बाबा हा दोष
हा, गुरु महाराज.
बाबा
तुमचा नाही, या तुमचा नाही, या जाग्याचा महिमा, या जाग्याचा महिमा आहे, जाग्या जाग्याचा महिमा.
तुमचा नाही, स्थळाचा आहे, स्थळाचा आहे. एखाद्या जागेत गेलं ना तुम्हाला करमत नाही.
नाही त्याची ती जागा.
हां.
एखाद्या जागेत गेले तर आनंद होतो.
आमच्या भजन याच्यातलीच पूर्ण
नाही नाही, ती सोडावं लागेल ती
देवांतर
अध्यात्म आहे चुकीचं काहीच नाही,
जागा म्हणजे झालेली आहे,
नैमिषिक
फक्त आपण समजून घेत नाही.
कागद कारवाई चालू आहे त्याची, लवकरात लवकर होईल.
अखंड सती.
आपल्याला फक्त संसारच आवडतो.
म्हणजे कसं आहे,
दादा, मी तुमच्या फोनाची वाट पाहते.
तुमचं
नाही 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 नाही, काय आहे,
जीव ना.
आणि आता माऊली
प्रत्येक माणसाला स्वार्थ सुटला.
हा, त्याला महत्व आहे.
कोणाला स्वार्थाला वाटलं की मी चार कागद केले म्हणून ते माझ्या हातानं होईल, दुसऱ्याला वाटलं की दुसऱ्याच्या हातानं होईल, तसं काही नाही.
चार चार किती सांगायचं
ते शासकीय पद्धतीनंच होणार आहे त्याच्या.
तुमचा एक दुसरा भाग महाराज, विज्ञान आणि ज्ञान हे वेगळे नाहीच.
हां.
कसं आहे, पहिलं ज्ञान आलं, तत्वज्ञान, आणि नंतर मग विज्ञान तयार झालं. कसं सांगतो आम्ही तुम्हाला, तुमच्या शरीरात अष्टचक्र आहे का? अष्टचक्र,
अष्ट म्हणा, सप्त म्हणा,
हां.
हा मूलाधार चक्र आहे.
पायाची भरली तेवढी असते एवढी.
हा मग त्या
आता चक्राबद्दल चालू आपण. मूलाधार चक्र हे तुमचं शक्तिस्थान आहे.
आवाज मला मुलाधार चक्र.
आणि काही नाही, मी तुम्हाला केव्हाही सांगन ना.
हां.